बचत गटातील महिलांनी जिल्हा बँकेच्या योजनांचा लाभ घ्या - श्रीमंत तरडे. जिल्हा बँकेने घेतला वेणेगावमध्ये बचत गटाचा मेळावा. वेणेगाव सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने महिला बचत गटातील लघु उद्योजकांना व्यवसायाच्या दृष्टीने योजना आणली असून या योजनेचा फायदा घेऊन महिलांनी आपला व्यवसाय चालू करून आर्थिक सक्षम व्हावे असे आवाहन बँकेचे विभागीय विकास अधिकारी श्रीमंत तरडे यांनी वेणेगाव तालुका सातारा येथील पद्मावती माता मंदिर महिला मेळावा दरम्यान केले. यावेळी श्रीमंत तरडे म्हणाले, लघु उद्योजकांना बँकेच्या मोफत अपघात विमा योजनांचा लाभ मिळणार महिलांनी घ्यावा. तसेच शैक्षणिक कर्ज बरोबर शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबविण्यात येत असून याचा फायदा खातेदार घेत असून आपणही घ्यावा. या कार्यक्रमाला विभागीय अधिकारी श्रीमंत तरडे, सुदर्शन राजे कदम, विकास अधिकारी अल्ताफ मुलानी, विकास अधिकारी संतोष कांबळे, वेणेगाव शाखा अधिकारी वैशाली कुंभार, कॅशियर वेणेगावचे सरपंच लीना चव्हाण, उपसरपंच वैशाली चव्हाण, ग्रामपंचायत सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, बचत गटातील महिला, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह AVB Majha, Venegaon.